नहीं किया यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया. सौ बार शुक्रिया, सौ बार शुक्रिया, सौ बार शुक्रिया, हंड्रेड बार शुक्रिया. तुम जैसे बेवड़ों का सहारा है दोस्तों, तुम जैसे बेवड़ों का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.
त्याला पण घे, त्याला पण घे.
बनता है मेरा नाम तुम्हारे ही नाम से, बनता है मेरा नाम तुम्हारे ही नाम से, बनता है तेरा काम तुम्हारे ही काम से.
बता है मेरा तो तो
कोण पण कोण कोण?
बोंबील बोंबील बोंबील. रोशन, मी बोंबील आणलाय. ए रोशन, मी बोंबील आणलाय, येतो का खायला?
रो-
खेकडा तुला चावेल बरं रोशन, कसा खेकडा येतो तू जेवायला. आहे धावडा.
आणि तुम्हाला सांगतो रोशन कोण आहे तो बघा. रोशन हा रोशन आहे. बोंबील.
बोंबील बोंबील.
आणि हा आमचा अतुल.
वन पीस वगैरे घालतो आहे धावडा.
कोण रोशन? आता अतुल काय
आलाय की ना लवड्या, जरा थांब ना. आलाय ना.
आला आला. हे अतुल काय काय कोण काय नाही बसा हातात. हा
ए, ए, माझ्या आवडा आहे तो.
लवड्या शाळेतला पोरं वाटतो.
नाही, मयूर आहे तो.
आई सवाड्या चांगला फोटो काढ.
हा फायनली पोहून झालोय. आता थोडस पोट भोजन करूया आणि नंतर मग आपल्या घरी जाऊया. मस्त पाणी आहे इकडे. मे महिना आहे पण पाणी खूप आहे. असं आपल्याकडे आमच्याकडे नाही, because आमचं घर पीकला आहे तो तेवढं फक्त पावसाळी नदी असते. एक नंबर आहे, मजा आली पोहायला. बघू होप फो उद्या उद्या यायला भेटलं तर उद्या पण येऊ सकाळी. सो इकडे पूर्ण सर्व माणसं पोहून आले तिथे सर्व चालू आहे आता इकडे भोजन चालू आहे, भोजन भोजन चालू आहे बघा.
जरा बस ना व्यवस्थित.
एकाच डिश मध्ये सर्वजण खातात.
हबो हबो. अरे डिश घ्या ना तुम्ही, असे करताय.
मस्त आहे. कसं आहे?
मस्त, एक नंबर, एक नंबर, एक नंबर चिकन.
चांगलं आहे.
Class class.
ह्याला बोलतात रानमेवा.
अभि कैसा है?
एक नंबर.
मस्त. आता आपण आपण पण टेस्ट करूया. सो आता आमचं भोजन, पोट भोजन चालू आहे. आम्ही चौघ जण इकडे बसलोय.
विवेकने एवढं चिकन मस्त केलंय ना, एकदम मस्त.
मजा येते
जोगेश्वरीला मला तर असं वाटतंय ना की पूर्ण गाजवून टाकलं पाहिजे त्याने. मला तर असं माझी तर इच्छा आहे ना की जोगेश्वरीना त्याने एक छोटासा शॉप खोलावं, चिकन म्हणजे जे आपलं राईस, चिकन राईस, रोट्या हे त्याने केलंच पाहिजे.
इकडे.
आणि एवढ्या चिकनला जी टेस्ट आली आहे ना आज इथे या रानात निखिल सागवेकरच्या गावी आम्ही आलो आहे ना, एवढी टेस्ट आली आहे ना इथे येऊन विवेकने आम्हाला सर्वांना करून घातलं ना, एवढी टेस्ट आली आहे ना, एक नंबर. काय सांगू तुम्हाला, तुम्हाला पण आम्ही ना दिलं असतं, पण तुम्ही आता व्हिडिओ मध्ये आम्हाला सर्वांना बघत आहात, त्यामुळे <laughs> सॉरी.
हा मकरंद ह्याच्या पण गावी जाणार आहे लवकरच. ह्याचं जेव्हा लग्न ठरणार आहे लवकरच तेव्हा हे आम्हाला आपल्या आपल्या बोलवेलच.
आणि सर्वांना आमंत्रण करणार आहे.
सर्वांनी या.
मकरंद सकाळी आपल्याला काय केलं, खोबरा आणि कांदा भाजण्यासाठी मदत केली.
आणि हा सर्व हा हेल्पिंग हँडसाठी आहे. रोहित आहे, कुणाल पण आम्हाला हेल्पिंग हँड करतो खायला. खातो आता आम्ही थोडंसं जेवतो. मस्त की ग्रेव्ही केले आणि भाकरी आणि राईस
आणि ती पण एकदम अशी झाली आहे ना टेस्टी, तुम्हाला पण टेस्ट करायला दिली असती, पण तुम्ही आता व्हिडिओ मध्ये आम्हाला सर्वांना बघत आहात म्हणून.
मस्त की. हा सो इथे पूर्ण नदी आहे, इकडे इकडे नदी आणि आता इथे आम्ही मस्त की आरामात बसून जेवतोय.
पाणी छान आहे पण काय पण बोल, नदीवरती पाणी एकदम प्रॉपर.
सो व्हिडिओ मध्ये नक्कीच बघा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. So stay tune with us. Finally आमचं वाइंड अप झालं आहे सेशन सर्वजण आणि तीनजण पण झाले.
एवढं गोरा आहे आतमधून
स्वतः निघायचं टायमिंग झालं आहे, स्वतः निघूया आपण.
घेतलेलं आहे मला लावडा.
आणि माझ्यासोबत सर्वजण अर्धे मेंबर पुढे गेलेत, सर्वजण येतात पाठून.
फायदा झाला तेव्हा. हाय Hello. Day spend well आता.
डे स्पेंड अजून अजून रात्रीचा सेशन बाकी आहे, तो ते अजून टाइम आहे.
तुला थांबायला लागेल, तुला थांबायला लागेल.
मकरंद आता चार्जिंग मकरंदला मी चार्जिंग लावलेलं आहे.
हो bye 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 guys.
अतुलला इथे नेटवर्क भेटला तो सो बिझी आहे.
हाय गाईस, खूप एन्जॉय केले आम्ही. आता घरी चाललोय, आता बघूया नाईटला.
एवढं काम लावलंय ना ह्यांनी, सगळं भांडी मला उचलायला लावली.
हो माय गॉड.
रोशनने खूप काम केलंय. तो आता काम शिकतोय, लवकरच त्याचं लग्न ठरलंय ऑक्टोबर महिन्यामध्ये. सो इकडे अमराई आहे बॅक साईडला, ही अमराई आहे, मस्त आहे. एवढे झालेत नाही अजून वाटतं, यायला पाहिजे होते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्कीच करा. खूप दिवसानंतर मी ऑलमोस्ट व्हिडिओ अपलोड करणार आहे. अराऊंड एक दोन महिन्यानंतर, दोन अडीच महिन्यानंतर कोकणामध्ये यायला भेटलं, कोकणातलं फील करायला भेटलं. जसं सूर्य मावळ आता ऑलमोस्ट थंडी नाही बोलू शकत, पण क्लायमेट चांगला झाला आणि थंड वातावरण झालं आहे. रात्री थोडा क्लायमेट चिल्ड होईल. काल रात्री आलो तर क्लायमेट थंडच होतं, मस्त वाटलं. आता चाललो आहे, वाटलं नाही की एक दिवस आता पूर्ण होईल. सकाळी आलो, संध्याकाळी फ्रेश झालो डेली ॲक्टिकपासून. एक थोडंसं ब्रेक पाहिजे आपल्या लाईफमध्ये, थोडंसं एक दोन दिवसासाठी भेटलं की तरी पण ठीक आहे. सो जवळच निखिलचं गाव आहे खेड, सो तिकडे आलो आम्ही, एन्जॉय केलं. आणि उद्या अजून काय शेड्यूल आहे ते माहिती नाही, पण समथिंग इंटरेस्टिंग असेलच, बघूया. आता आपण ऑलमोस्ट पोचत आलो. नमस्कार मित्रांनो, आता आपली तयारी ऑलमोस्ट चालू आहे. सर्वजण इथे मला मदतीला उभे आहेत, रोहित, मक्या आणि पन्या. पन्या केलाय. सो इथे आम्ही मॅरिनेशनमध्ये पनीर केलं मॅरिनेट, आणि इकडे बटाट्याचं हे केलंय, आणि ते चिकन मॅरिनेशनसाठी. आणि तिकडे मक्या आम्ही फर्स्ट टाइम हे ट्राय करतोय. हॉटेलमध्ये ग्रीन कलरची ती चटणी असते ना पुदिनाची, सो ती करतोय आम्ही फर्स्ट ट्राय. सो बघूया की फर्स्ट ट्राय कसं होतं करून, आणि ही लोकं मला आपल्याला सांगतीलच आपण टेस्ट करून की कसं होतंय करून. होपफुली ती चांगली होईल करून. आणि ते त्यासाठीच हे केलंय. आणि तिथे शिजण्यासाठी मक्याने ते कोथिंबीर निवडून ठेवली. स्वतः ते मिक्सरला ग्राइंड करूया आणि नंतर तो मारतो. दोन टाईपमध्ये चिकन बनवलं, एक फ्राय करायचं, एक रोस्ट करायचं आहे. भुजिंग म्हणजे आपण ह्याच्यावरती भाजायचं आपल्याला, सो ते भाजूया, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. सो व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच बघा. हा मी नवीन एक आयटम बनवला, ओनियन विथ पुदिना चटणी. चिकन भुजिंग चालू. आता सध्या पनीर पनीर करतोय, पनीर नंतर मग चिकनचा करू. पनीर रोस्ट करून चाललोय आमचा. झूम इन कर, झूम कर, पॉज करून दाखव.
हात काढ, हात.
जो तीन गाड्यापैकी एक गाडी होती इनोवा, त्यांना दोनदा पंक्चर काढलं, नंतर मग परत ती स्टेपनी पण टाकली तर त्या- ती जाऊन दुसरा टायर पण पंक्चर झालाय. सो आता आम्ही इकडे टायर ट्यूब टाकायला आलो इकडे. सो हा आजचा तिसरा चौदा आहे. आता आम्हाला ऑलमोस्ट साडेनऊ वाजलेत, पोचेपर्यंत किती वाजतील काय माहिती नाही. आता हे ते काढणार. नशीब आम्ही दोन तीन गाड्या होत्या म्हणून एक गाडी आम्ही घेऊन इथे आलो.
अजून पॅकिंग टाका थोडा.
ती टाकली ना.
टाकली हा, टायरला अंदर से पॅकिंग डालेगा ना थोड़ा.
आपला भाऊ आता आपला ट्यूब टाकतो टायरला.
नहीं तो वो खराब होना ही होना चाहिए वो ट्यूब, उसके लिए अंदर थोड़ा कुछ पैकिंग.
तेरे हिसाब से थर्टी फाइव रहने.
पीछे का टायर है, कितना रहता है पीछे का टायर? थर्टी थ्री ना?
थर्टी थ्री ना.